नमस्कार मित्रांनो, सध्याला पंढरपूरमध्येच आहे आणि दोन दिवस झाला आता इथं सगळं वारकरी चालत चालत अं, आले आहेत. कुठं आली दिंडी बरं माऊली तुमची? कोयल कोयल कोयल. असं का? कुठनं आला तुम्ही चालत? आळंदीहून आले का सगळी? बर बर, आळंदीहून चालत आले ती ती सगळी. आणि विषय काय झाला की हाय जेवण करा, पाणी घेऊन आलो सगळ्यांना बिसलरीचं मस्त मध्ये. काय झालं विषय अं, तुम्हाला सांगतो, आधी ऐकून घ्या. अं, असे दिंडी आहे आता रोडने लोक चालते ती तिकडे म्या म्या चालत चालत भरपूर वाटले. पण अं, काय झालं, ही एकदम स्पेशल व्हिडिओ, उशीर झाला थोडासा. काय झालं, अं, आयला ते दादांचं नाव एक मिनटं मी विसरलो. अं, विषय असा झाला की काय झालं, त्यांची आई आजारी, त्यांनी दोन हजार रुपये पाठवले होते. त्यांची आई आजारी त्या, तरी सुद्धा त्यांनी ना दोन हजार म्हणजे अं, हे झालं हो का, बिसलरी चालवली त्यांच्यासाठी खास. अ नमस्ते, काय म्हणता?
रोज व्हिडिओ कंटिन्यू बघतोय.
होय ना, बघताय ना? अरे वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कंटिन्यू.
किती घेतलं बॉक्स दाजी?
चार गेलं किती?
हा.
वीस दहा घेऊ किती?
हम्म, काय झालं, वारकऱ्यांसाठी खास म्हणले होते.
हो, ही देऊ इथला जवळ.
ऐका, दोन हजाराचं कंप्लीट घ्यायचं.
हा बर.
दोन हजाराचं किती येतील?
अं, दहा दहा वीस झालं.
हा, वीस बॉक्स द्या कंप्लीट. मग किती वीसला रे किती वीसला रे होत्या ते?
सहा गेलं.
हा, सहा घेतलं का?
हा, अजून
बर.
एकदम काढ कसे तुम्हाला म्हणलं सहा.
हा
तेव्हा हितला घेतो.
हा, सहा.
सात झालं. सात सात आठ झालं. हा.
वीस द्या कंप्लीट. किती? सहा नेले. हा, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. अजून अं, सहा द्या.
सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा अठरा.
सगळे वीस घ्यायचे तर इथं.
अजून दोन घ्या.
हा, सगळे वीस पाच आहेत ना, त्या दुसऱ्या दिंडीला एक देतो. तिथं बी माणसं जेवण करते तिथे मस्त मध्ये. आणि काय झालं मित्रांनो, अं, ती एक जण म्हणजे आता इथे एक मिनिट सांगतो तुम्हाला त्यांचं, एकच मिनिट.
सात आठ नऊ दहा झालं. बरोबर आहे का? दहा झालं. हा, त्याला सांगितले दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस
हो का, हे दादा इथं मित्रांनो. आणि काय झालं, त्यांची आई आहेत ना खूप आजारी असते, तर त्यांनी तरी आजारी तर तरी बरेच दिवस झालं.
झाले.
मग त्यांनी व्हिडिओ पाहिला आणि ते काय म्हणले, दादा म्हणले तुम्ही तुमचा व्हिडिओ पाहिलाय.
आता काय करा, त्यांनी किती नेल्या?
त्यांचा रात रा- म्हणजे रात्री फोन आला, त्यांनी पैसे पाठवलं, खूप उशिरा पाठवलं.
हा, दहा नेल्या.
आणि मग कराच म्हणले. मग म्हणलं वारकऱ्यांसाठी पाणी वाटप करतो म्हणलं मी, काय अडचण नाही.
अजून दहा नेल्या.
बिनधास्त घेतलं का?
त्यांना अजून पाच द्या. पाच माणसं पडले
चला एक एक त्यांना घेऊ लागू.
नाही.
मदत केली होती मग ते दिल्याला कसं आहे ठेवायचं नाही कुठलं गोष्ट. आणि बाकीच्यांचं बी बऱ्याच जणांचं बरंच व्हिडिओ राहिले ते इथं, ते बी येते आता खावा यायचं इथं रेंजचं थोडी स- अडचण आहे असं नाही. हाय चला किती नेलं तिकडे?
तिकडे आधी पंधरा झाले.
बर हा बर ती पाच आहेत ना तिकडे देऊ नाही काय नाही. बघताय म्हणायचं व्हिडिओ.
बघतोय बघतोय.
अरे वा मस्त होय ना, असं ते दाजीत मदत करू लागाय हाय तर आम्हाला पहिलं होय ना.
गावालेच आहेत आमचे. गावाले. सगळे व्हिडिओ बघतो मी, तेवढं तुम्ही टाकता तेवढे व्हिडिओ बघतो.
अरे वा छान मस्त वाटलं, छान वाटलं तुम्हाला भेटून.
मॅडमचे बी तुमचे बी.
आलो जरा पाणी वाटून आलो थोडस. काय झालं दादा, अं, अख्ख्या दिंडीलाच दिलं, बाकीच्यांचं सगळ्यांचं मी एकत्र वाटलं, पण अं, मग ते पैसे कालच उडवून टाकलं ना सगळं बाकीच्यांचं. ह्या दादांचं राहिलं होतं, ते म्हणलं एकदम स्पेशल असं अं, करून टाकावं. तसं नाही म्हणजे जे आहे ते इमानदारीने बरं का. हम्म, ठीक आहे ठीक आहे दिलं मस्त. म्हणजे वाटत आहे दे सगळ्यांना पुढे एक. असं आहे का? कुठल्या गावची दिंडी म्हणले महाराज?
भानोबाची कोयळी.
काय अडचण वारीत?
काहीच नाही आणि बिगर पिशीची
असं सगळ्यात महत्वाचं इथं बेशी घेतली जात नाही.
जात नाही असं आहे.
वा छान बघा सगळे.
हे असं तुम्ही सहकार्य करायचं आणि सगळ्यांनी करून न्यायचं काढा
हा हा ही माझं नाही अं, हा मला काय झालं, मी बी वारीत असतो.
सगळ्यांचं कुणाचं असू द्या पण ते
एक ती अं, आमचे मित्र आहेत, त्यांची आई असते आजारी.
हा हा हा
मग ती काय म्हणले आजारी तरी बी स- म्हणले असू द्या म्हणले, अं, अं, मित्रांसाठी म्हणजे ते हे म्हणले अं, माऊलींसाठी काहीतरी पाणी बिसलरी वाटप करूया आपण.
हा धरा धरा धरा.
त्यांनी मग ही मदत केली, असा विषय झाला. असं नाही दाजी वाटा द्या सगळ्या वारकऱ्यांना, दे द्या असं दे द्या. जेवण करते ते नेमकं पाणी असं दे दे. हा जाग्यावर द्या पाणी, सगळं पाण्याची गरज राहते. असं नाही न्या बॉक्सच न्या तिकडे एक.
आता तुम्ही या.
नाही राहून दे, नाही काय काय असू दे, नाही काय माझ्यापाशी नाही काय हाय असू दे असू द्या हाय केलं बघा.
तुमचं येईल ना शूटिंग
चला असू द्या, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मित्रांनो. हाय भरपूर थोडं मागलं पुढं पुढलं मागं असं व्हिडिओ होत्यालं, पण थोडंसं जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. हम्म हाय राहून दे तिपले ते आता त्यांना अं, जेवतीन करते ते होईल त्यांना. हम्म ते पाच बॉक्स तिकडे नेऊन देऊ.
दिंडी ह्यांची ह्यांची काही दोघांची काही मुलाखत कुठं एक दोघांची काही.
कुठलं गाव तुमचं? हा दौंड.
दौंड तालुका.
होय हो दौंड होय. मग आम्ही जवळच आहे बारामती. मग बांधकरीच झालं की तुम्ही नाही? हा असं द्या. मग सगळे तिकडलेच आहेत काय?
नाही काय प्रत्येक गावची.
म्हणजे हिकडले तिकडले. दर किती वर झाले आता वारीला?
वारे झाली स्वाद मा सव्वीस वर्ष झाली.
सव्वीस वर्ष झालं. अरे वा मस्त, सव्वीस वर्ष झालं वार. आपलं तुमची तर स्पेशल पालखी बी आहे. हा पालखी सुद्धा आहे पलीकडं.
एवढं निर्माण करा.
आणि सगळ्यात महत्वाचं, ह्यांच्या दिंडीमध्ये बिशी म्हणजे बाकीच्या दिंड्यांमध्ये पैसे घेतले जातात, हजार दोन हजार अडीच हजार असं असतं सिस्टीम, यायचं सामील व्हायचं म्हणजे तुमच्या दिंडीत नाही. ते लय महत्वाचा विषय.
एक रुपया घ्याय एक रुपया घ्यायचा बी नाही.
हा मस्त.
लोकांना आनंद द्यायचा. एखादा गरीब आहे, त्याला येता येत नाही पिशवी घेऊन, त्याला लोकांचे पैसे काढून यावं लागतं.
हा बरोबर आहे, यायचं असतं पण अं, थोडी काय पैसे नाही.
मग हा पैसे नाही, मग लोकांचं घ्यायचं, परत त्याचं काम फेडायचं, तसं घ्यायचंच नाही. मग जाऊ दे ना.
बरोबर, ट्रक आहे तुमची. हा
ट्रक आहे, दोन टेम्पो आहे, दोन बैल आहेत, एक फिल्टरची गाडी आहे, एक
परत नेऊन सोडायची.
हा
टँकर पाण्याचा आहे, सगळं जिथून तिथं सगळं.
होय ना.
हे दुसरं वर्ष आहे,
रथासकट पाच
हा काय म्हणता माऊली?
दुसरं वर्ष आहे.
म्हणलं, रथासकट पाचशे वस्तू.
हा रथ पण आहे स्पेशल. हा
हा, चार लाखाचा निकन रथ आहे आणि आम्ही कुणाचा रुपयाच घेत नाही मंदिरावर सुद्धा.
असं आहे ना. थांबा र बघा वा छान बघा.
एवढी पब्लिक येतात तरी. आणि दर रविवारी जेवण असते, दर आमुष्याला पण जेवण असते, कीर्तन असते. एवढी आपली महाराज लोकांची सेवा चालू आहे आमच्या हाताने. लोक देतात अन्नदान, आम्ही करून घालतो एवढे.
हा हा बरोबर आहे.
तिकडे महाराजांचं घ्या.
जय हरी महाराज. तुम्ही दरवर्षी आता किती वर्ष झालं?
मला झालं पस्तीस वर्ष.
अयो लय दिवस झालं राव. मग मस्त छान.
काय
काय काय बदल झाला बरं वारीत आतापर्यंत? तुम्ही आता पस्तीस वर्ष झालं वारी केली, म्हणजे रोडने येताना म्हणजे आता पब्लिक वाढत चाललंय.
काय बदल झाला म्हणजे
पहिलं कसं सुखसुविधा, आता कसं बदल झालाय ना?
खूप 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 छान बदल, खूप बदल झाला.
बदलच होत चाललाय प्रत्येक वर्षी.
एक नंबर, एक नंबर.
वा, बदलच होत चाललाय म्हणायचं.
हा हो, सुखसुविधा सर्व शा महाराष्ट्र शासनाचं खूप लक्ष आहे.
हा हा हाय ना, हाय हाय हाय.
हा, चांगल्यापैकी. हा, एक
आणि तुमची स्पेशल?
मेन विषय काय झालाय आता, वारीमध्ये व्यवस्था झाली पण परमार्थात अवस्था झाली पाहिजे.
हा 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 परमा नाही ना.
अवस्था नाही झाली अजून. नुसते काही काही लोक हौशे नवशे गवशे
आता वारी म्हणल्यावर असते ती सगळ्या पण.
वारी म्हणले असते, पण अगदी शासनाचं नियोजन म्हणलं तर छान झालेलं आहे.
हा असे सर्व लोक येतात, पण अवस्था झाली पाहिजे. तर शासन चांगली व्यवस्था करते, पण गर्दी पण खूप वाढली.
हा हम्म. हम्म. बरोबर.
ओके, रामकृष्ण हरी. लय नका घेऊ काही.
जय हरी रामकृष्ण हरी. असू द्या. हे का ही एक दिंडी म्हणजे दिंडी असली ना, प्रत्येक दिंडीत कुठल्या दिंडीत दोनशे, कुठल्या दिंडीत दीडशे, तीनशे, पाचशे, हजार असे लोक असतात. ती त्यांना राहण्यासाठी ना हा का अशा रावट्या वगैरे ठोकलेल्या असतात. आणि आता दोन दिवस उद्याच्याला एखादं सोडूनच सगळेजण जाणार, तशी जात नाही ती. ही वारकरी सगळ्यात महत्वाचा विषय. ह्यांनी स्पेशल बैल, ह्यांची एक दिंडीच आहे. जे हरी माऊली. तुमचं कुठलं गाव?
फलटण.
फलटण होय. आला का मग तुम्ही बांधकरीत झाला. म्हणजे एक दिंडी असती पण ही कडली ती कडली गावातली आसपासच्या प- दहा तालुक्यातली म्हणलं तरी माणसं असू शकतात. होय. हा आम्ही बारामती, इंदापूर तालुका. असं नाही. चला झालं जे मस्त जेवण. हा, छान. आणि पड्याल ओळखीची एक दिंडी आहे, तिकडे एक अं, पाच देतो. आता रोडनी कसं आहे, इथं पंढरपुरात आल्यानंतर हाय ती रोडनी बी भरपूर वाटलंय. म्हणलं चला एखाद्या दिंडीवालेला द्यावं. आणि ख- अं, दादा तुम्ही दिलेलं चीज केलं, सगळ्यांचं चीज केलं म्या. असं काही नाही की बाबा कोणाला दिलं कोणाला नाही, तसं काही विषय नाही. ओके चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. हे हे इकडे या. असं द्या. काय म्हणता दुकान तुमचं हिथंच म्हणायचं हं?
हा, चला.
चला तिकडे चल थांब. दाट घेतलं का तुला?
हा घेतलं. काय झालं अजून दिंड्यात होतं तुम्हाला. आता काय झालं मॅटर ती
आज बिसलेरी घेऊन गेलो दोघांना.
नाही झालं होय, बिनकाळजी झालं खिच आणि हा नाही सगळं झालं एकदम मस्त झालं.
नाही, तासभर घेऊन ये, अजून घेऊन जातो राहिले.